नमस्कार, market marathi manshach या youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. market marathi manshach हे youtube चॅनल कशासाठी? तर market marathi manshach हे youtube चॅनल यासाठी की काही नवीन मुलांना सगळं येत असतं, प्राइस ॲक्शन येते, रिस्क मॅनेजमेंट येते, सगळं येतं, काय ऑप्शन्स काय असतं सगळं येतं. पण काय असतं माहिती आहे का, नवीन मुलाला सांगणारं कोणी नसतं, नवीन माणसाला सांगणारं कोणी नसतं, मुलाला सांगणारं कोणी नसतं की बाबा तुझं चुकतो कुठं, तू हुकायलास कुठं, तुझं चाललंय काय, हे सांगणार कोणी नसतं. माझे कमीत कमी सहा सात वर्ष गेले या शेअर मार्केटमध्ये. लॉकडाऊनच्या आधी एक वर्ष मी या शेअर मार्केटमध्ये होतो. मला सांगणारं कुणीच नव्हतं. मी नंतर क्लासेस लावले, नंतर काही youtube चॅनल बघितले, मला सांगणारं कोणी नव्हतं. यासाठी मला हे सहा सात वर्ष प्रॉफिटमध्ये येण्यासाठी लागले. तर पुढचे माणसं की बाबा इथून पुढचे मराठी माणूस आपला कोणी मराठी माणूस आपला कोणी सहा सात वर्ष त्याला शेअर मार्केटमध्ये येऊन कमवायला लागू नाहीत, यासाठी हे शेअर मार्क market marathi manshach. मार्केट काही जुवारी नाही किंवा काही नाही आहे, त्यात थोडीशी रिस्क मॅनेजमेंट आणि थोडंसं हे आहे. काही नियम आलेले आहेत की छोटे छोटे प्लेयर येऊ नाहीत किंवा कमी कमी पैसा घेऊन पोरं येऊ नाहीत आणि ते इथे येऊन लॉस करू नाहीत. कसं आहे माहिती आहे का, शेअर मार्केट ज्याला आवडलं किंवा ते एकदा तिथे आलं, त्याची हवा जर शेअर मार्केटची लागली की तो मुलगा काही करून कितीही पैसे आणू शकतो, काही त्याचा विश्वास नाही. त्याच्याऐवजी काय म्हणते का, त्याच्या मागं कोणतरी हात असावा म्हणून हे मरा market marathi manshach youtube चॅनल आहे की बाबा त्याचं रिस्क मॅनेजमेंट असावा, ते कुठं हुकतं हे सांगण्यासाठी असावा, त्याला राईट पोझिशन प्रॉफिट कुठे येतं, काय करायचं, किती होतं हे सांगण्यासाठी हे youtube चॅनल आहे. मी दररोज संध्याकाळी म्हणजे दर सीझनला एक ॲनालिसिस व्हिडिओ टाकतो किंवा आपल्याला उद्याच्याला काय करायचं की आपण आजचं मार्केट झालंय बाबा, आता उद्याच्याला आपल्याला काय करायचं की आपण उद्याच्याला काय करू म्हणजे आपल्याला एक लेवल भेटेल, आपण त्या लेवलपासून ट्रेड करू, तिथून आपल्याला प्रॉफिट होईल आणि आपण पैसे थोडेफार कमवून निघून जाऊ, यासाठी मार्गदर्शन करतो. म्हणजे एक ॲनालिसिस व्हिडिओ असतो तो मी इथे अपलोड करतो. रेग्युलर नाही आहे, थोडासा थोडंसं कधी कधी कमी जास्त होऊ शकतं. लाईव्ह बी येतो मी कधी कधी, लाईव्हमध्ये बी येत जा. तुम्हाला ते ॲनालिसिस व्हिडिओ खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला तुम्ही पाहू शकता. थोडं ऑफिस नवीन आहे, थोडं याला अजून डेकोरेट करायचं राहिलेलं आहे. माझं मी बी तुमच्यासोबत प्रॉफिट करीत राहील. youtube चॅनल हे जास्त दिवस राहत नाही आपलं, कारण की जास्त जर मुलं आपल्याकडे जास्त आले तर हे आपल्याला पोझिशन देऊ देऊ देत नाहीत किंवा हे करू शकत नाहीत. मला याची गरज नाही. मला एकदा मुलं आले, त्यांना आपण शिकवलं, ते निघून गेले आपल्याकडून शिकून, बस झाले. youtube चॅनल पुन्हा बंद झालं तरी काय हरकत नाही आपल्याला, फक्त आपल्याकडे आलेले मुलं शिकून जावं एवढं आपल्याला महत्त्वाचं आहे. तर यासाठी हे मरा market marathi manshach youtube चॅनल आहे. तर आपण याला market marathi manshach youtube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की इथून पुढे मी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने नॉलेज देईन. ज्यांना बी माहीत आहे, ज्यांना येत आहे त्यांनी माझे काही चुका काढा किंवा तुम्हाला काही येतं ते मला सांगा, मी तुमच्या चुका काढीन, चलत राहीन. मी तुम्हाला माझे काय ट्रेड आहेत हे मी तुम्हाला सांगेन. तर चला, धन्यवाद.